सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका Nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
हरवलेले 30 मोबाईल परराज्यातून हस्तगत, शहर पोलिसांची दमदार कामगिरी, फिर्यादींना मोबाईल सुपूर्द. हरवलेले व चोरी गेलेले 30 मोबाईल परराज्यातून हस्तगत करत धुळे शहर पोलिसांनी दमदार कामगिरी केली आहे. हस्तगत केलेले 30ही मोबाईल फिर्यादींना सुपूर्द केल्याने फिर्यादींनी पोलीस प्रशासनाचा आभार व्यक्त करत कौतुक केलंय. धुळे शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून विविध कंपनीचे 30 मोबाईल हरवलेले तसेच चोरीस गेलेले CEIR प्रणालीद्वारे तपास करत एक महिन्याच्या आत गुजरात, आसाम, मध्य प्रदेश, राजस्थान तसेच अहमदनगर, nashik, Jalgaon व मालेगावातून मोबाईल हस्तगत करत पीडित फिर्यादींना मोबाईल सुपूर्द केले. चोरीस गेलेला मोबाईल मिळाल्याने पीडितांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्या नेतृत्वात पोलीस कॉन्स्टेबल योगेश ठाकूर यांनी केली आहे.
पोलीस स्टेशनतर्फे आपण एकूण 30 मोबाईल जे विविध गुन्ह्यांमध्ये आणि गहाळ झालेले होते त्यांची CEIR ही केंद्र शासनाचं एक पोर्टल आहे, त्याच्या माध्यमातून आज आपण विविध राज्यामधून म्हणजे गुजरात, आसाम, मध्य प्रदेश, राजस्थान, पुणे, nashik, Jalgaon या जिल्ह्यांमधून आपण एकूण 30 मोबाईल आपण हस्तगत केले आहेत आणि ते मोबाईल आज आपण संबंधित मालकांच्या ताब्यात देण्यात आले. याच्यामध्ये कोणी दीपक पाटील तसेच पोलीस कॉन्स्टेबल योगेश ठाकूर आणि SDO Upase यांनी अतिशय चांगलं काम केलं.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
Nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.